हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत puranpoli रेसिपी व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला रेसिपी नक्की कळेल.
तर मी इथे इलायची, त्यानंतर बडीशोप आणि सुंठ हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये त्याचं मिश्रण बनवून घेत आहे आणि ते बारीक होण्यासाठी मी त्यामध्ये साखर ॲड केलेली आहे, जेणेकरून ते लवकर बारीक होईल. मी चण्याची डाळ आधीच शिजायला घातलेली होती, त्याचा व्हिडिओ मला नाही काढता आला, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्टलीच दाखवते. तर डाळ गाळ शिजवून घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये मी गूळ ॲड केलेला आहे. तुम्हाला गोडाचं प्रमाण तुमच्याप्रमाणे तुम्ही ठरवू शकता, कमी जास्त. त्यानंतर मी हे बारीक केलेलं मिश्रण, सूट, अद्रक आणि इलायची हे सर्व मिश्रण बारीक केलेलं मी यामध्ये ॲड करत आहे. तर हे सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये अजून गूळ ॲड केलेला आहे. जर तुम्हाला साखर ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता. नंतर हे सर्व मिश्रण छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर स्लो फ्लेमवरती पंधरा ते वीस मिनटं छान शिजवून घ्यायचं. शिजवून म्हणजे अगदी कोरडं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे मिश्रण मिक्सरमध्येच बारीक करायचे. जर तुम्हाला पाट्यावरती वाटून घ्यायचं असेल तर तुम्ही थोडंफार ठेवू पण शकता, पण मला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, त्यामुळे मी पूर्ण कोरडं करून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी फॅन खाली थोड्या वेळ सुकायला ठेवणार आहे आणि त्यानंतर मी हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. त्यानंतर आता मी इथे पीठ मळून घेत आहे. तर पीठ मळवण्यासाठी पाणी खूप जास्त आधीच ॲड नाही करायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं, जेणेकरून पीठ जास्त पतलंही होणार नाही आणि थो मध्यमच पीठ ठेवायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलंही नाही. तर मी जास्त घट्ट आणि जास्त पतलंही पीठ नाही मळलेलं, तर एकदम मध्यम म लवचिक पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पीठ दहा पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं बाजूला. आणि जर तुम्हाला लगेच पुरणपोळी बनवायची असेल तर तुम्ही लगेचही बनवू शकता. तर मी हे तेल लावून घेतलेलं आहे पिठाला आणि दहा ते पंधरा मिनटं मी झाकून बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी आता ही डाळ पूर्ण सुकवून घेतलेली आहे आणि मी मिक्सरमध्ये मी हे सर्व मिश्रण फॅनखाली सुकवून घेतलं, म्हणजे दहा ते पंधरा मिनटं छान सुकवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने सुकवून घ्यायचं आणि जर तुम्हाला पाट्यावरतीच वाटायचं असेल तर तुम्ही वाटू शकता. तर आता मिक्सरमध्येही बारीक होतं, तुम्ही एकदा असं ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. आता मी पुरण बनवून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे घालून त्याचं पुरण बनवून घ्यायचं आहे.
तुम्ही पण अशा पद्धतीने पुरण नक्की बनवून बघा. पाट्यावर वाटायला खूप वेळ लागतो, त्यापेक्षा मिक्सरमध्ये लवकर बारीक होतं. त्यामुळे सेम अशीच ट्रिक वापरा तुम्ही पण आणि मिक्सरच्या भांड्यात शक्यतो बारीक करून घ्या. तर मग आता मी इथे पुरण बनवते आहे. तर तीन ते चार वेळा फिरवून घेतलेलं आहे, बारीक झाले पुरण. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा. तर मी सर्व पुरण बारीक करून घेतलेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये हे पुरण काढून घेते. तर तुम्ही बघू शकता किती बारीक एकदम मऊसर पुरण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही पुरण बनवा, कारण की आपण पाट्यावर वाटताना खूप वेळ पण लागतो, आपला टाईम पण वेस्ट होतो. त्यापेक्षा मिक्सरच्या मिक्सरमध्येच फिरवून बारीक करून घ्या, म्हणजे लवकर पण होतं. मी पीठ दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवलेलं होतं झाकून. तर पीठ मुरण्यासाठी तुम्ही पण अशा पद्धतीने ठेवा, म्हणजे पोळी छान होते, लाटली पण जाते व्यवस्थित. आणि त्यानंतर मी पोलपाटला रुमाल बांधून घेतलेला आहे. तर कोणाकोणाला पोळ्या जमत नाही, त्याच्यामुळे शक्यतो हा असा रुमाल तुम्ही पण बांधून पोळी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी इथे पोळी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर तव्यावरती तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती पोळी टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली पुरणपोळी इथे बनवून तयार झालेली आहे. आता छान मी ही शेकून घेणार आहे. त्यानंतर मी अजून पोळी लाटत आहे, म्हणजे अशा प्रकारेच मी इथे पूर्ण पोळ्या बनवून घेत आहे. तर तर कशी वाटली तुम्हाला पूर्ण ही पुरणपोळीची रेसिपी? तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने पुरणपोळी बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे डिटेलमध्ये, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय.